The Sangli salary earners cooperative society limited Sangli या शासकीय कर्मचाऱ्यांच्या संस्थेमध्ये सध्या सुरू असलेले नियमबाह्य व बेकायदेशीर असलेल्या नोकरभरती तात्काळ स्थगिती मिळावी अशी मागणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्याकडे केली आहे. The Sangli salary earners cooperative society limited Sangli यांनी लिपिक आणि शिपाई पदाची भरती जाहिरात दो तेवीस रोजी प्रसिद्ध केली आहे. सदर संस्थेची एकशे तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा सत्तावीस जुलै रोजी चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. सभेचे विषय सूचीमध्ये एक ते अकरा विषय घेण्यात आले होते. यामध्ये नोकर भरतीबाबतचा कोणताही विषय अथवा चर्चा करण्यात आली नाही. सदर भरतीबाबत एकूण नऊ हजार सभासदांपुढे विषय येणे आवश्यक असताना भरतीचे विषय न घेता सर्वसाधारण सभा झाल्यानंतर दोन महिन्यांनी भरतीबाबत संचालक मंडळाने निर्णय घेऊन सर्व सभासदांचा विश्वासघात केला आहे. तर नियमबाह्य व बेकायदेशीर असलेल्या नोकरभरती तात्काळ स्थगिती मिळावी अशी मागणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्याकडे करण्यात आली आहे. नोकर भरती स्थगिती न झाल्यास न्यायालयात जाऊ असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. बजरंग कदम, नितीन कुलकर्णी, सुनील शिंदे, राजू कलगुटगी, दिलीप शिंदे, संपत पाटील, अमजद मिरजकर, गणेश मडावी, संजय आवटीक, सागर माने, प्रकाश बबलेश्वर, राहुल जाधव, वैभव कोळी, पिंटू सरगर, ऋषिकेश साळुंखे यावेळी उपस्थित होते.
सांगलीतील पगारदार नोकरांची ती Sangli salary earners cooperative society आहे. या सोसायटीमध्ये सध्याचे विद्यमान संचालक मंडळ, या विद्यमान संचालक मंडळाने बावीस नोकर भरतीचा जो घाट घातलेला आहे याच्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. आम्ही सॅलरी बचाव कृती समिती आणि कास्ट्राईब युनियन यांच्यामार्फत त्यांना स्थगिती मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. याच्यासाठी नक्की स्थगिती आणणार. याचं कारण असं आहे की सॅलरी संस्था सध्या आर्थिक अडचणीत आहे. नफा यावर्षी एक कोटी एक कोटी रुपयांनी जवळजवळ घटलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी एक दहा चोवीसला दहा कोटी तेहतीस लाख होता, यावर्षी नऊ कोटी सत्तेचाळीस लाख आहे. एक कोटीनं नफा कमी आलेला आहे, म्हणजे एक कोटीची वाढ कमी झाली, एक कोटीनं कमी झाला म्हणजे दोन कोटीनं नफा कमी झालेला आहे. थकबाकी आठ कोटी एकोणीस लाखावर गेलेली आहे. आणि आता सध्या जे नोकर आहेत त्याचा प्रशासकीय खर्च संस्थेवर तीन कोटी ऐंशी लाख, त्यांचे फंड, वर्गणी, अनुदान असे दो दीड कोटी म्हणजे जवळजवळ साडेचार ते पाच कोटी आत्ताच खर्च आहे. आणि परत बावीस हे नोकर भरती करून आणि अंदाजे दोन ते तीन कोटीचा भार तीस वर्षासाठी या संस्थेवर घालणार आहे. आणि या संस्थेला सध्या ही नोकर भरती करण्याची गरज नाही, कारण शासनाचे जे कौशल्य विकास योजनेतून, लाडका भाऊ योजनेतून पाच ते सहा लोक असतील किंवा दहा बारा लोक त्यांच्याकडे कामाला सध्या आहेत. दहा ते पंधरा हजार अनुदानावर शासनाच्या योजनेतून आहेत. संस्थेला सध्या संशयित बुडीत फंड म्हणून पन्नास लाखावर दरवर्षी मोजावे लागतात. एन पी ए वाढलेला आहे. इतकं हे करत असतानाही नोकर भरती कशासाठी?
फक्त संचालकांना ह्याच्यातून मोठा भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून ही नोकर भरती करतायत. सब सर्व सभासदामधून.
दी सांगली सॅलरी अर्नर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या नोकर भरतीबद्दल जे काय बाहेर चर्चा चालू झाली आहे, जाहिरात वगैरे त्यांनी सर दिलेलं आहे, पण वस्तुस्थिती असं आहे की या लोकांना, या का कार्यकारिणी मंडळाला आपण शासकीय कर्मचारी आहोत का नाही याचं भान नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आज शासन आपलं की कुठेही भरती करत नाही आहे. त्या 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 आपल्या सॅलरी सोसायटीला पूर्वीचा जो स्टाफिंग पॅटर्न जो आहे तो पॅटर्न आजही चालू केला आहे. परंतु या मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही कम्प्युटराईज आपण आपल्या संस्थेमध्ये केलेलं होतं आहे, तर त्यामुळे आपले कमी लोक कमी भरले पाहिजेत किंवा लोक कमी झाले पाहिजे होते हे अपेक्षित आहे. परंतु हे लोक कॅम्प्युटराईज करूनच्या करून म्हणजे कॅम्प्युटरचा खर्च वेगळा, शिवाय ह्या लोकांचा आपल्या होणारा एस्टॅब्लिश होणारा खर्च प्लस आता ह्या बावीस लोकांचा हा खर्च तेहतीस वर्षे आमच्या या संस्थेवर पर्यायाने आपल्या ह्या स पुढील भविष्यकाळातल्या सभासदांच्या अंगावर टाकत आहेत. हे दुर्दैव आहे. ह्यामुळं अगोदरच संस्था आपली लॉसमध्ये चालली आहे, कर्ज उठाव नाही आहे. एक तर पहिली गोष्ट थकबाकीची वाढ आहे आणि हे लोक भरती करून करणार काय? जर आता हे जर समजत असतील की बाबा आपण नवीन नवीन कुठंतरी वेगळे टेबल्स किंवा वेगळे ऑफिसेस घ्यायचे असेल, हे अत्यंत चुकीचं आहे. सध्या कोल्हापूरमधली शाखा पूर्णपणे लॉसमध्ये आहे. यापूर्वी मी स्वतः दहा पंधरा वर्षापूर्वी ह्या पॅटर्नच्या बाबतीत म्हणजेच कार्यक्षेत्र वाढण्याच्या बाबतीत विरोध केला होता. त्यावेळा माननीय इंदुलकर सहनिबंधी होते, त्यांनी सुद्धा मान्यता दिली की कार्यक्षेत्र वाढवण्याची गरज नाही. कारण मला माहीत होतं की आम्हाला त्यांनी मान्य केले की कार्यक्षेत्र वाढवले की ज ज ऑफिसेस खरेदी करणं, नोकर भरती करणं हा एवढाच धंदा या संचालक मंडळाला राहील. या दृष्टिकोनातून त्यांनी मान्यता दिली होती. परंतु यापूर्वीच्या काही आपल्या लोकांनी सोलापूर स क कराड सातारा घेऊन पुण्यामध्ये कमिशनर मान्यता आणली. अर्थात कशी आणली ही सगळ्यांना माहिती आहे. आपण सर्व कर्मचारी आहोत आणि आपल्याला सर्व समजतंय. आज काय बाहेर चर्चा आहे ती आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु आपल्या सभासद वर्गाने या बाबतीत जागृत झालं पाहिजे आणि ह्या कार्यकारिणीला जाब विचारला पाहिजे. ही भरती कुठल्याही परिस्थितीत थांबली पाहिजे अशी माझी विनंती आहे. सभासद त्या बाबतीत.
नमस्कार. सॅलरी ऑनर संस्था सांगलीमध्ये नोकर भरतीचा संचालक मंडळाने हा फार घातलेला आहे. या नोकर भरतीमध्ये सोळा लिपिक, सहा शिपाई असे एकूण बावीस पदे नियमबाह्य भरण्याचं यांचं नियोजन चाललेलं आहे. आणि या बावीस पदे जे भरणार आहेत, जी कंपनी आहे ती कंपनीला आम्ही चौकशी केला तर ही कंपनी बोगस, शासन मान्यता प्राप्त नाही आहे. याबाबत संचालक संस्थेकडे चौकशी केली आता संस्थेने सुद्धा आम्हाला उडाउडी उत्तर दिली. जर पदे भरायची असतील तर शासन मान्यता प्राप्त एम पी सी मार्फत एक्झाम घेणं गरजेचं आहे. असं जर घेतलं तर खरोखर गरजू, हुशार आणि प्रामाणिक मुलांना न्याय मिळेल. परंतु ह्यांना तसं न करता ह्यांच्या स्वतःचे नातेवाईक किंवा ह्यांनी जे काही जे सभासदांना मोठ्या प्रमाणात चर्चा झाल्या की वीस ते पंचवीस लाख यांनी रेट काढून ऑलरेडी ह्या वीस ते पंचवीस जागा फिक्स केलेल्या आहेत. त्यामुळे सभासदांमध्ये असंतोष आहे. तसेच या संस्थेमध्ये बिंदू नामावली वापरणं गरजेचं आहे. त्यामुळं ओपन, बी सी सर्वांना त्यांना न्याय मिळेल. परंतु यांनी कुठलाही विचार नाही करता नुसता हा भ भरतीचा फार चुकीचा नियमबाह्य केलेला आहे. त्याचप्रमाणे ही भरती अयोग्य असून या भरतीमुळे जवळजवळ चार कोटी रुपये वार्षिक खर्च पडणार आहे. तर ही भरती नियमबाह्य चुकीची आहे. याबाबत आम्ही नुकताच कलेक्टर कलेक्टर साहेब, विभागीय सहनिबंधक, मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. असे असताना सुद्धा यांनी ती भरती स्थगित केलेली नाही आणि उद्या ज्या येणाऱ्या रविवारी त्यांनी परीक्षा घ्यायचं नियोजन केलेलं आहे. तर ही परीक्षा कुठल्या पद्धतीत घेण्यात येऊ नये. जर घेतली आणि जर ह्याला स्थगिती नाही मिळाली तर आम्ही याला आमरण उपोषण करणार आहे आणि पुढील होणाऱ्या सर्व प्रक्रिया चेअरमन आणि संचालक मंडळ जबाबदार राहील. जय हिंद.